इचलकरंजी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून कर वसुली जोमाने सुरू आहे. तसेच थकबाकी मालमत्ताधारक व गाळेधारकांच्यावर कारवाई देखील करण्याचे सत्र सुरूच आहे. आज इस्टेट विभागाच्या वतीने राजर्षी शाहू मार्केट येथील गाळा नंबर 2 6 लाखाच्या थकबाकीपोटी सील करण्यात आला. इचलकरंजी महानगरपालिकेची मालमत्ता असणाऱ्या राजर्षी शाहू मार्केट येथील गाळा क्रमांक 2 मध्ये सौ सुनीता दीपक जैस्वानी भाडेकरू आहेत. त्यांची अनेक वर्षापासून आजवर 6 लाख रुपयांची थकबाकी आहे. वारंवार सूचना देऊन व नोटीस बजावून थकबाकी जमा होत नसल्याने आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि सहआयुक्त केतन गुजर यांच्या आदेशाने वरिष्ठ लिपिक दीपक खोत यांच्या पथकाने गाळा सील करण्याची कारवाई केली. त्याचबरोबर सदर मार्केटमधील 20 लाख रुपयांचे धनादेश जमा करून घेतले. या कारवाईत लिपिक अनिल पाटील, अनिकेत राजापुरे, शिपाई संदेश आवळे, शेखर वराळे आदी सहभागी होते. येथून पुढे ज्या गाळाधारकांची थकबाकी आहे त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले असल्याची माहिती इस्टेट विभागाने दिली. त्याचबरोबर सर्व गाळाधारकांनी 31 मार्चच्या आत गाळाभाडे भरून सहकार्य करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.